भव्य विजयी संकल्प मेळावा, पिता-पुत्राचा शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश. या कार्यक्रमात अरुण इंगवले यांनी राजकीय कारकिर्दीचा आढावा देताना इंगवले म्हणाले, मी माझा मुलगा आणि हजारो कार्यकर्त्यांच्या सोबत शिवसेनेत जाहीर पक्ष प्रवेश करणार आहे. पण असं व्हायला नको की आगीतून उठलं आणि फुफाट्यात पडलं. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे बोलताना म्हणाले, मी शब्द देतो व तो दिलेला शब्द पाळतो. आजपासून इंगवले माझे मित्र आहेत आणि मित्रासाठी वाटेल ते करायला मी तयार आहे. शब्द पाळणारा म्हणून माझी ओळख आहे. जसा तुम्हाला शब्द दिला तसाच शब्द मी माझ्या लाडक्या बहिणींना देतो. लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही. तेव्हा हजारो बहिणींनी टाळ्या वाजवल्या. यावेळी एकनाथ शिंदे यांनी अजून एक शब्द दिला. लोकनियुक्त सरपंच अजिंक्य इंगवले यांना जिल्हा परिषदेत स्वीकृत सदस्य करून घेणार असल्याचा तेव्हा लोकांनी उठून टाळ्या व शिट्ट्या वाजवून दिलेल्या घोषणेचे स्वागत केले. जिल्हा परिषदेचे उमेदवार डॉक्टर वर्षा अविनाश सावर्डेकर, पंचायत समितीचे उमेदवार संतोष कांबळे व रोहिणी देसाई यांना भरघोस मताने विजयी करा असे आवाहन केले. या मेळाव्यास पालकमंत्री प्रकाश आबिटकर, आमदार अशोकराव माने बापू, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, माजी आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर, उल्हास पाटील, जयसिंगपूर नगरीचे नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर, शिवसेना जिल्हा प्रमुख रवींद्र माने, महिला जिल्हा आघाडी प्रमुख वैशाली डोंगरे, तालुक्यातील नेते, कार्यकर्ते, लाडक्या बहिणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रास्ताविक लोकनियुक्त सरपंच अजिंक्य इंगवले यांनी केले. शीतल हावडे यांनी आभार मानले. प्रतिनिधी सागर जमने, कुंभोज.
माझ्याकडे आल्यानंतर तात्काळ सही करण्याचं काम एकनाथ शिंदेने केलं. स्वतः अजितदादा पवार आज नाही आहेत आपल्यामध्ये, पण त्यांनी एकदा बोलता बोलता सांगितलं, आजपर्यंतच्या इतिहासामध्ये कधी झाल्या नसतील एवढ्या सह्या एकनाथ शिंदेने केल्या. या सर्व सह्या ज्या आहेत या सर्वसामान्य गोर गरीब जनतेसाठी केल्या. मुख्यमंत्री सहायता निधीमधून 450 कोटी रुपये दिले, हजारो लोकांचे प्राण वाचवले. हीच तर पुण्याई पाठीशी आहे. आणि मी म्हणून कोणी किती आरोप केले तर मी आरोपाला आरोपाने उत्तर देत नाही, टीकेला टीकेने उत्तर देत नाही, मी कामातून उत्तर देतो. म्हणून तरी जनता आज इतक्या उशिरापर्यंत थांबलेली आहे. आणि इथले लोकनियुक्त सरपंच अजिंक्य इंगवले यांचे मनापासून मी अभिनंदन करतो. खरं म्हणजे एवढ्या सगळ्या लोकांमधून जो प्रतिसाद मिळतोय ही तुमच्या लोकप्रियतेची ही झलक आहे, लोकप्रियतेची आणि कामाची पोचपावती आहे. आपले उमेदवार या ठिकाणी वर्षा अविनाश सावर्डेकर, जिल्हा परिषद गटाच्या उमेदवार, तुमचे मनापासून स्वागत. पंचायत समितीचे उमेदवार संतोष कांबळे, तुमचंही स्वागत. मला मगाशी कोणीतरी सांगितलं संतोष कांबळे यांच्या सौभाग्यवती लाडक्या बहिणीचे फॉर्म भरत होते, 8 महिन्याच्या बाळाला बाजूला ठेवून. अशी माणसं आपल्याला उमेदवार भेटलेली आहेत. आणि रोहिणी राजेंद्र देसाई या देखील आपल्या उमेदवार आहेत पंचायत समितीच्या. आज तुम्ही निर्धार केलेला आहे, निश्चय केलेला आहे, इथं महायुतीच्या सर्व उमेदवारांना विजयी करायचा निश्चय केला आहे. आणि आज तुमच्यामध्ये अरुणराव इंगवले अण्णा देखील सामील आहेत, त्यामुळे तुमची ताकद दुपटीने 10 पटीने वाढलेली आहे. मी मुख्यमंत्री असताना लाडकी बहीण योजना सुरू झाली, लेक लाडकी लखपती योजना केली, ST मध्ये 50% सवलत दिली, मुलींचं उच्च शिक्षण मोफत केलं, शेतकरी सन्मान योजना सुरू केली, ज्येष्ठांची योजना सुरू केली, पीक विमा योजना सुरू केली, अनेक योजना केल्या, सिंचनाचे अनेक प्रकल्प केले. आरोग्यमंत्री इथं आहेत, माता सुरक्षित परिवार कुटुंब सुरक्षित योजना केली, शासन आपल्या दारी आम्ही घेऊन गेलो. हे सर्वसामान्यांचं सरकार, हे सर्वसामान्यांचं गोर गरिबांचं सरकार काय आहे हे महाराष्ट्राने पाहिलं. मी देखील एक शेतकऱ्याचा मुलगा या राज्याचा मुख्यमंत्री झालो. मी देखील गरिबी पाहिली आहे, माझ्या आईची तगमग काटकसर पाहिली आहे, पत्नीची काटकसर पाहिली आहे, कसा महिना काढायचे हे पाहिलं आहे, डोळ्याने पाहिले. म्हणून मी जेव्हा मुख्यमंत्री झालो तेव्हा पहिली योजना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली.
सगळ्यात माझी आवडती योजना कुठली असेल तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. कुठेतरी चिन्ह दुसरं आहे ना, ते नारळाची बाग एक आहे, नाही तर धनुष्यबाण शोधत बसा. आणि म्हणून या तिन्ही उमेदवार आपले आहेत ना, तीन उमेदवारांना विजयी करा. तुम्हाला मी सांगतो, या आळते गटाला, विकासाला पैसे कधी कमी पडू देणार नाही. हा शब्द आहे माझा, हा शब्द आहे. शब्द देणारा आणि पाळणारा एकनाथ शिंदे आहे. हीच माझी ओळख आहे. महाराष्ट्रामध्ये कष्ट करणारा, मेहनत करणारा, दिलेल्या शब्दाला जागणारा ही माझी ओळख आहे. आणि म्हणून या तुम्हाला एवढंच मी शब्द देतो की 7 तारखेला तुम्ही तुमचं कर्तव्य करा आणि त्यानंतर 9 तारखेला गुलाल तुम्हालाच उधळायचा आहे आणि आनंदोत्सव तुम्हाला साजरा करायचा आहे. आणि म्हणून जे जे काही लागेल विकास कामांना, इंगवले अण्णांना मी सांगू इच्छितोय, आता तर आपण भेटलोय, आता तर आपली दोस्ती झाली आहे, आता तर आपली सुरुवात आहे. आणि म्हणून दोस्तीसाठी एकनाथ शिंदे काय पण करू शकतो. आणि म्हणून तर 50 लोकांनी माझ्यावर विश्वास ठेवलाय. 50 मध्ये पण होते, ड्रायव्हरजी होते. अरे साधी गोष्ट नाही, याला विश्वास लागतो, याला जिगर लागते, याला हिंमत लागते. ही महाराष्ट्राने पाहिले, देशाने पाहिलेली आहे. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, तुम्हाला कधीही आज घेतलेला निर्णय चुकीचा आहे असं कधीही वाटणार नाही, वाटू देणार नाही. आणि आमची सगळी माणसं तुम्हाला कुटुंबाप्रमाणे प्रेम देतील, परिवाराप्रमाणे प्रेम देतील, हा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो. आणि अजिंक्यला जे सांगितलं आपण जिल्हा परिषदचा स्वीकृत सदस्यपदी, ते देखील जो शब्द दिलेला आहे तो शब्द पाळण्याचं काम या ठिकाणी.